नमस्कार, मी श्याम राजपूत. आमचे अतिशय जवळचे मित्र, जे खानदेश भूषण, खानदेश रत्न जे आहेत, असे प्रवीण माळी, त्यांचं जे नाटक आहे, जो एकपात्री प्रयोग आहे आयतं पोयतं सख्यानं, ज्याद्वारे ते अहिराणी भाषेचा गोडवा नुसता खानदेशातच नाही, महाराष्ट्रातच नाही, तर गुजरात, दिल्लीपर्यंत त्यांनी अहिराणी भाषेचा गोडवा पोहोचवलेला आहे आणि पोहोचवण्याचं काम ते निरंतर करतायत. आणि या प्रयोगासाठी त्यांचं जे नाव आहे ते महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये देखील समाविष्ट झालेलं आहे. त्याचबरोबर या प्रयोगाद्वारे ते अहिराणी भाषेतले जे वेगवेगळे प्रकार आहेत, जे वेगवेगळे लहेजे आहेत, त्याचबरोबर तावडी भाषा झाली, त्याचबरोबर अहिराणी खाद्यसंस्कृती, अहिराणी लोकांच्या विविध सवयी, या सगळ्या गोष्टी अतिशय मार्मिक पद्धतीने आणि वेगवेगळ्या पात्रांद्वारे ते सादर करतात आपल्या एकपात्री प्रयोगात. म्हणजे एकटे ते अनेक पात्र सादर करतात आणि ते खूप ॲप्रिशिएट केलं जातं. आणि विशेष बाब म्हणजे की श्रीराम प्रतिष्ठान शिरपूर यांच्यातर्फे आयोजित केला जातो आहे जो प्रयोग तळेगाव, चाळीसगाव तालुका इथे, तो 500वा प्रयोग आहे. हे एक प्रकारचं सिंहावलोकन आहे आपल्या तावडी भाषिकांसाठी, अहिराणी भाषिकांसाठी, आपल्या खानदेशवासियांसाठी ही खूप अभिमानाची बाब आहे की प्रवीण माळी यांच्यासारखे जे खानदेशचे सुपुत्र आहेत ते एकपात्री प्रयोग घेऊन आपली नोकरी सांभाळून आपल्या अहिराणीचा झेंडा नुसता महाराष्ट्रातच नाही तर सगळीकडे फडकावत आहेत. आणि माझ्या खूप खूप शुभेच्छा प्रवीण, तुझ्या या प्रयोगासाठी. आणि नुसते 500 नाही तर 1000, 5000, 10,000 प्रयोग होवोत ही मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.